सर्व महामानवांना अभिवादन करून तसेच सर्व उपस्थितांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर बोलायला उभा आहे. काय बोलू तुम्ही सांगा. बरं, हे बघा, मी माझी पार्श्वभूमी सांगतो थोडक्यात. मी बी एस सी हॉर्टिकल्चर आणि एम एस सी ॲग्री केलं. माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की ज्या एका दाण्याचे शंभर दाणे शेतीत होतात आणि तोच व्यवसाय अडचणीत येतो, म्हणून ॲग्रिकल्चर कॉलेजला जायचं. मला काही कळत नव्हतं. चांदवडसारख्या ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळेत माझं सातवीपर्यंत शिक्षण झालं. सोग्रसला खेड आहे. आजही मी जेव्हा या गावात आलो तेव्हा पाण्याचा टँकर प्यायचा येतं आणि आज पण पिण्यासाठी पाणी टँकरने येतं. असा दुष्काळी भाग आहे आमचा. आणि बी एस सी ॲग्रीला जाण्यासाठी सायन्सला ॲडमिशन घ्यायला लागतं हे पण तेव्हा माहीत नव्हतं. मी कॉमर्सला ॲडमिशन घेतलं, नंतर मी विचारलं सरांनी कुठं जायचं, काय करायचं पुढं, म्हटलं मला बी एस सी ॲग्री करायचं. नाही म्हटलं सायन्सला ॲडमिशन घे. म्हणजे असं मार्गदर्शन त्या काळात नव्हतं. आणि कुठली M P S C U P S C परीक्षा न देता मी शेती करायला आलो. चोवीस मेला मी लॅबमध्ये होतो आणि पंचवीस मे त्र्याण्णवला मी शेतावरती आलो. आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पाच परस विहिरीमध्ये खाली जाऊन त्या फुटबॉलचा गाळ काढून त्यात सगळं भरणं आणि नंतर क्रेन आणणं, दुष्काळी तालुका, विहिरींचे गाळ काढायचं काम केलं, फायरचे ट्रॅक्टर घेतले, विहिरी खोल केल्या आणि मी अपघाताने पोल्ट्रीत आलो. मी सदोतीस एकरचा कांद्याचा शेतकरी होतो आणि कांद्या शेतकऱ्याचं दुःख काय हे बहुतेक बागायती शेतकऱ्यांना किंवा ऊसाच्या लोकांना माहीत नाही, पण ज्यांची ह्या भागात कांदे शेत त्यांना माहिती आहे. सुरुवातचे ट्रॅक्टर काही विकले चांगल्या भावात आणि नंतरचे जे आहेत ना अक्षरशः लोकांना गुरं सोडायला सांगितले त्यात. दोन हजार पाचशे पक्ष्यांचा पोल्ट्री फार्म, त्याचबरोबर वीट भट्टीचा धंदा. एकोणीसशे सत्त्याण्णव साली जेव्हा संभाजी ब्रिगेडचा सुरुवात झाली त्याच वेळेला माझं पण काम सुरू झालं. आणि बघितलं मी की हे चाळीस दिवसाचं पीक आहे. पहिल्या बॅचमध्ये मला चांगले पैसे मिळाले, पासष्ट हजार रुपये मी अडीच हजार पक्षात मला मिळाले. पण ते का मिळाले की त्यावेळेला मोठी मंदी चालली होती आणि मंदीमुळं सर्वांनी पिल्लाची प्लेसमेंट कमी केली होती. तर व्यंकटेश्वरात जो चिक्स विकणार होता त्याचे पिल्ले विकले जात नव्हते आणि त्याला फार्मर म्हणून कोणीतरी लोकं पाहिजे होते किंवा पिल्लं टाकणारा माणूस पाहिजे होता, म्हणून त्याच्या मार्केटिंगचं स्किल आणि त्यामुळे मी पोल्ट्रीत आलो.
त्यानंतर त्या धंद्यात राहायचं हे मी ठरवलं. जेव्हा पहिली बॅच दुसरी बॅच विकली गेली, तिसऱ्या बॅचला माझे काही पक्षी उरले होते, दोन तीनशे पक्षी, ते शेजारच्या गावातला चांदवडला गुलामभाई म्हणून एक खाटीक होता, त्याला दिले. आणि गुलामभाईकडे जेव्हा पैसे मागायला गेलो, दहा बारा हजार रुपये माझे होते, माझ्याबरोबर आणखी चार पाच शेतकरी होते, ठोंबरे अण्णा होते, संजय जाधव होते. गुलामभाई जाऊ जाऊ चक्कर मार के आओ, हजार रुपये देणार तिकडून आल्यानंतर. मी त्याच्या त्या तिथं उभं राहून त्याचा धंद्याचा अभ्यास केला की गुलामभाई, गुलामभाईला दोन बायका आणि पाच पोरं आणि एक ठोकळ्यावर सगळं काम चालू. मग गुलामभाई शहाणा की आपण शहाणे? आपण वर्षभर गुंतवणूक करतो आणि वर्षातनं एकदा उत्पन्न मिळतं आपल्याला किंवा दोनदा उत्पन्न मिळतं, आणि गुलामभाई सगळं उधारीत घेतो आणि सगळं रोखीत विकतो. मग बिझनेस सेन्स गुलामभाईला आहे का मला आहे? बिझनेस सेन्स गुलामभाईला आहे. निगेटिव्ह वर्किंग कॅपिटलवर धंदा करतोय तो. मी म्हटलं आपण हा धंदा केला तर काय होईल? बरं, लग्न झालेलं होतं त्याच्यामुळे ती काही अडचण नव्हती, आणि लग्न होण्यापूर्वी शेती करतो म्हणून लग्न होत नव्हतं दोन वर्ष, हे तुम्हाला सांगायला मला काही वाटत नाही. त्या चार पाच रात्री मला आहे ना अक्षरशः झोप नाही यायची. आणि मी सरळ म्हणजे द्राक्षबाग उपटून टाकलं होतं, हे त्याचे अँगल आणले, वेल्डिंग मशीन होतं माझ्याकडे इंदोरहून आणलेलं, आणि मी एक टपरी तयार केली आणि त्या गुलामबाईच्या शेजारी नेऊन टपरी टाकली. <laughs> दोन तीन दिवसानंतर सगळे ते नगरसेवक अमके तमके काय असेल ग्रामपंचायतचे तिथले आले आणि त्यांची टपरी उचलून रस्त्यावर आणून टाकली. मी गेलो त्यांच्या घरी, म्हटलं का उचलली? नाही मग ते सगळे आले होते खाटीक, त्यांनी कंप्लेंट केली. म्हटलं हे बघ कोतवाल, सुधीर भाऊ कोतवाल म्हणजे मित्रच झाले नंतर ते, म्हटलं आज माझी टपरी टाकली, मी पर्सनली घेतली गोष्ट, आता जाताना तुझी मोटरसायकलच्या विहिरीत टाकून जातोय मी, <laughs> आणि चार पाच दिवसानंतर जर माझ्या टपरीला परत हात लावला तर तुझ्या ट्रॅक्टरला डिझेलचे बोळे लावून सगळं ट्रॅक्टर जाऊन टाकेल. तर धंदा करायचा असेल ना तर नडायला शिकलं पाहिजे. जर आपण सरळ असेल, आपलं काम जर कायदेशीर असेल, सरळ असेल, तर आपल्या कोणाच्या बापाला घाबरायची भीती नाही, कोणाच्या बापाला घाबरायचं नाही. आपण जर काही चुकीचं काम करत असेल तर आपल्याला सगळ्या जगाला घाबरायला लागेल. तेव्हा व्यवसाय करणाऱ्यांनी पहिलं एक मनात घ्या की आपण सरळ धंदा करायचा आणि कोणी आडवं आलं तर त्याला नडायला घाबरायचं नाही. असं करत करत माझ्या बावीस टपऱ्या झाल्या. किती? बावीस खाटकाचे दुकानं. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती की बाकी लोक करू शकत नव्हते. आपल्याला आडवं काय येतं? आपल्याला आडवं आपली लाज येते. माझे नातेवाईक काय म्हणतील, माझे मित्र काय म्हणतील, माझी बायको काय म्हणल. जर तुम्ही ह्या सगळ्या जंजाळात अडकले, कोण काय म्हणल, तर मग काही आपण व्यावसायिक होऊ शकत नाही.
जर आपल्याला एखादा व्यवसाय आवडला, त्यात कोण काय म्हणतं हे विचार सोडून द्यायचा आणि त्याच्या मागं लागायचं आणि रात्रंदिवस त्याच्या मागं लागायचं, एक गोल डिटरमाइन करायचं. नंतर असं झालं की त्या चांदवडला परत आमच्या पोरांना मारहाण झाली. जो टपरी चालवत होता, सगळे भाईसाहेब एकत्र आले. साले बोले, तू मुसलमान होके भी उनको सपोर्ट करता, हमारे धंदे पे हमारे पोट पे पाय काय पेट पे लात मारी. त्या पोराला मारहाण झाली. माझ्या डोक्यात आलं दहा पंधरा पोरं घेऊन मारामारी करायची. मग काही सिनियर बुजुर्ग होते, नाही नाही म्हटलं असं नको. मग मी तहसीलदारांना भेटलो, तसं नका करू. पी एस आयला भेटलो, न तसं नका करू, तुम्ही त्याला कॉम्पीट करा ना, व्यवसायात कॉम्पीट करा, मारामारी करू नका. मी दुसऱ्या आठवडे बाजारामध्ये तेरा दुकानं लावली चांदवडच्या बाजारात खाटकाची. सगळ्या पोरांना बोलून घेतल्या टपऱ्यांवरती. आणि त्या दिवशी माशावाल्यांचे मासे नाही विकले गेले, जे कोणी बकरं विकणारे त्यांचे बकरे नाही विकले गेले, आणि जे कोणी कोंबड्या विकणारे त्यांच्या कोंबड्या नाही विकल्या गेल्या. आणि ही सगळी लोकं संध्याकाळी आमचं सगळे चारशे चारशे कोंबड्या विकल्या आम्ही. दहा रुपये पावशेर मटण विकले आम्ही त्या दिवशी, चाळीस रुपये किलो कोंबडी. आणि सगळ्यांना सांगितलं, याच्या आधी पण एवढं स्वस्त तुम्हाला मिळालं नाही आणि आयुष्यात पुढे मिळणार नाही, तेव्हा आज तुम्ही आमची कोंबडी घेऊनच जा. संध्याकाळी जेव्हा आम्ही सगळं बाजारात पण घरी आलो साडेपाच सहाला, त्यावेळेला ती सगळी बाकीची खाटकं सुग्रसला आली. म्हटलं काहीतरी भांडणं करतील. ते जसे आले मी म्हटलं बैठो अभी आप मेरे मेहमान हैं, माझ्या गेटमध्ये आले तुम्ही माझे मेहमान आहात, सर्वांनी जेवण करायचं आणि नंतर आपण काय विषय तो बोलायचा. आणखी कोंबड्या कापल्या, बिर्याणी बनवली. एका माणसाला टपरी पाठवलं, म्हटलं जा रे, आमच्या गावात तेव्हा पानटपरी नव्हती, त्यांना पानं बिनं खायची सवय असते. म्हटलं जाऊ चांदवड जाऊन जरा पंधरा वीस पानं घेऊन ये. सगळ्यांना पानं खाऊ घातली. म्हटलं बोलो अभी क्या है. नहीं बोले खाली पीली नड़ा बोले तुम्हारे आदमी को, तुम्हारा कोई गलत नहीं था अभी, लेकिन तुमने किया कोई गलत नहीं किया बोले, लेकिन अब हमारे पेट पे पाय आ रहा है, जरा आप देखो, सुलह कर लेंगे. तर मला ती सुलह काही शब्दाचा अर्थ कळेना. <laughs> मग म्हटलं मांडवली करेंगे, म्हणजे तोडपाणी बा काहीतरी कॉम्प्रोमाइज करायचं. म्हटलं हो काही हरकत नाही, राजांनी पण तह केले होते, आपल्याला तह करायला काय अडचण आहे. म्हटलं कोंबडी माझ्याकडनं घ्यायची, वर्षाचा रेट बेचाळीस रुपये ठरलेला, मी तुम्हाला कोंबड्या पोच करून देणार, रेट आपण ऐंशी रुपये बाजारात ठेवायचा, सर्वांनी सारखा ठेवायचा, जो चांगली सर्व्हिस देईल त्याच्याकडे लोक येतील. त्याचा परिणाम असा झाला की ज्या गावात मी टपरी टाकली त्या गावातले बाकीचे खाटीक मला येऊन बोलायचे, चांदवड में जैसा हुआ ऐसा आपण इधर भी कर लेंगे. म्हणजे हे वाढवत गेलो. पण एका जेव्हा ते गोधरामध्ये झालं, ट्रेन जाळली गेली, त्याच्यात मला पण नुकसान झालं, कारण माझे सगळे दुकाने हिंदू वस्तीमध्ये होते आणि सर्वांना माहीत होतं की इथं हे गांगुर्ड्यांचं दुकान आहे. पण जो काही राग असेल किंवा ते त्या दुकानावर त्या पोरांना खूप मारहाण झाली आणि ते पळून गेले. नंतर ते आले महिना दोन महिन्याने, म्हणजे मलासुद्धा पाचशे रुपयाचा चेक मिळाला टपरी जाळल्याबद्दलचा. उमराना सौंदर्याच्या टपऱ्या जाळल्याबद्दल, त्या नुकसान झाल्याबद्दल कलेक्टरांच्या सहीने पाचशे पाचशे रुपये दोन चेक आलेले आहेत मला. मग त्या पोरांना मी सांगितलं, मला ते खरं ते खूप अस्वस्थ झालो होतं त्यावेळेला मी. आणि मी त्या पोरांना सांगितलं दुकान तुम्हाला देऊन देऊन टाकतो. इथं मोहाडीत पण दुकान होतं माझं. आता धंदा कसा आहे हे बघा, आपल्या व्यवसायातला जो पंधरा वीस टक्के येणारा प्रॉफिट आहे दरवर्षीचा, हा कमीत कमी मागच्या तीन चार वर्षात आपण काय केलं नवीन त्यातनं आला पाहिजे, तर आपण इंडस्ट्रीत अपडेट राहू शकतो. आम्ही ब्रिडिंग हॅचरी टाकली, म्हणजे पहिले अडीच हजार पक्ष्यांचा फार्म होता, पिल्लाची क्वालिटी चांगली मिळेना, पिल्लं वेळेवर मिळेना, म्हणून आम्ही हॅचरी टाकली. हॅचरी टाकताना अंडे मिळेनात व्यवस्थित, अंड्याची कॉस्ट आणि पिल्लाची कॉस्ट मॅच होईना, म्हणून आम्ही ब्रिडिंग फार्म टाकला. म्हणजे माझ्याकडे नाल होती घोड्याची आणि प्रत्येक वेळेला आम्ही घोडा घेतला. दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे रुपयातनं सुरू झालेला ब्रॉयलर फार्मचा सुरुवात ही चाळीस लाखाची हॅचरी आणि त्यानंतर दोन कोटी रुपयाचं ब्रीडर फार्म. म्हणजे प्रत्येक वेळेला एका नालेसाठी आपण घोडा घेतला. ब्रिडिंग फार्म सुरू झाला. त्यानंतर मी काही मित्रांना भेटलो आमच्या, माझे मित्र सगुना पोल्ट्री आहे. आपल्या व्यवसायात जी कोणी आपण ज्याला कॉम्पिटिटर म्हणतो अशा लोकांना जाऊन त्यांना कॉम्पिटिटर न समजता आपले सहयोगी, आपले मार्गदर्शक आहेत अशा भूमिकेत आपण राहिलं पाहिजे. मी सगुना पोल्ट्रीचे ओनर जे आहे त्यांना भेटायला गेलो, हैदराबादला आमची भेट झाली. ते म्हटलं काय काय करतो? म्हटलं माझं एक लाख पिल्लाचं प्रोडक्शन आहे, त्यातले मी काही अंडे विकतो, पिल्लं विकतो आणि उरले पक्षी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला टाकतो. ते म्हटले का का पिल्लं विकतो तू, का अंडे विकतो? म्हटलं I want to put my eggs in different basket. No, that is wrong concept, चुकीचं आहे म्हटलं ते. तुम्ही चार ठिकाणी तुमचं लक्ष घालतात आणि चारही ठिकाणी अपयश येऊ शकतं. Put all the chicks in contract farming and look that only that basket carefully. जो काय करायचा ना एकच धंदा करा, पण त्या धंद्यावरती एवढं प्रेम करा, इतकं लक्ष द्या की तेवढाच काळजीपूर्वक सांभाळा. मी ठरवलं आणि सगळे पिल्लं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये टाकले. त्यानंतर बर्ड फ्लू आला आणि सगळं नुकसान झालं. म्हणजे त्या एकशे ऐंशी दिवसामध्ये आम्ही एक कोटी ऐंशी लाख रुपयाचं नुकसान झालं माझं दोन हजार सहाला. कॅपिटल नव्हतं, पण फक्त काय होतं की प्रामाणिकपणा होता. मी बँकेत गेलो, सर माझी काही चूक नाही, धंद्याची चूक नाही, लोकं कोंबड्या खात नाहीत, हे असं असं पसरवलं गेलं, मला पैसे पाहिजेत. सगळ्या सप्लायरला फोन केलेत, हे असं असं आहे, जर कंटिन्यू तुम्ही सप्लाय ठेवला तर तुमचे पैसे परत येतील, आणि तुम्ही सप्लाय थांबवला तर माझं सायकल थांबेल, आणि माझं सायकल थांबलं तुमचे पैसे परत येणार नाही. माझं पन्नास लाखाचं सी सी लिमिट असताना बँकेने मला एक कोटी वीस लाख रुपये ॲडहोक लिमिट दिला. मला एक घुगरे नावाचे आपले ऑफिसर होते युनियन बँकेचे जनरल मॅनेजर, त्यांनी फोन केला, उद्या नाशिकला तुमच्यावर जेवण करायचं आहे. म्हटलं साहेब आमचं जेवणाचे काय आता पता नाही, काय खाल्लं सुपारचं सकाळी आठवत आठवत नाही म्हटलं, आणि कशाला माझ्यामुळे तुमचं लंच खराब करता? ते म्हटले नाही, म्हटले मी येतोय उद्या, उद्या आमच्यावर मीटिंग आहे. मी रात्रभर विचार करत होतो, हा बाबा म्हणणार आमच्या बँकेच्या पैशाचं काय, असं आपण एक मनामध्ये असं घेऊन मी दुसऱ्या दिवशी परत त्यांनी फोन केला, मी संगमनेरपर्यंत पोहोचलो, तुम्ही कुठे आहे? म्हटलं मी सर अजून नाही निघालो. निघा तुम्ही, तुम्ही जर येत नसाल तर मी परत जातोय, मला फक्त तुमच्यावर आज लंच करायचं आहे आणि परत जायचं आहे. मी म्हटलं चला लाजे काजेस्तोवर गेलो. गेल्यानंतर ते मध्ये मीटिंगमध्ये बसले होते, उशिरात पोहोचलो मी, कार्ड पाठवलं, ते स्वतः बाहेर आले, माझी कॉलर पकडली, असं जरा लाडक्या रागात घेऊन गेले मध्ये. तुम्ही काय फार मोठे झालेत का, मला कार्ड द्यायला लागले, तुम्हाला काय सांगितलं आहे मी, डायरेक्ट माझ्या कॅबिनमध्ये घुसायचं तुम्ही, तुम्ही माझे ग्राहक आहात. म्हटलं, चुकलं सर. बाकीचे बसले होते सगळे ब्रँच मॅनेजर, अरे बसलेत का, उभे राहा म्हणे. हा माणूस कोण तुम्ही ओळखलात? हा वो दीपाली नगर का कोई कस्टमर है. कोई कस्टमर, शरम नहीं आती आपको? अरे ज्या बँकेचं उद्घाटन महात्मा गांधींनी केलं, युनियन बँकेचं, त्यांचं जे की ग्राहक हा देव आहे, हे सगळ्या स्टेट बँकेत लागले म्हटले. आणि अशी माणसं स्वप्न बघतात, कष्ट करतात, रिस्क घेतात, आणि आपण इथं बसून फक्त पैसे देतो आणि ते पैसे आपल्याला कमवून देतात. आपली रिस्क काय, आपण त्याच्या प्रॉपर्टी लिहून घेतो. अशा माणसामुळं तुमचे आमचे पगार येतात. हे जर बँकेच्या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं तर बँक मोठी होईल, नाही तर बँक रसातळाला जाईल. सगळ्यांनी उभे राहून त्यांना टाळ्या वाजवा म्हटले. हा माणूस आज बर्ड फ्लूच्या ह्याच्यातनं जातोय, अतिशय स्टेबल, अजूनही कामावरती श्रद्धा आहे, अजूनही कोणाचे फोन उचलले नाही असं नाही, अतिशय सकारात्मक माणूस आहे. मी याच्याकडे एक मोठा माणूस म्हणून बघतोय आणि याला पुढचा आदर्श म्हणून बघतोय व्यवसायातला. हे त्यांनी दोन हजार सहा साली सांगितलं. बोला म्हटले तुमच्या ए जी एमला, म्हटले बोला तुमच्या काय शॉर्ट अँड टायपिस्टला, घ्या dictation. As per your discussion with our general manager Mister Ghugare and A G M, we are sanctioning you one crore twenty lakh rupees as an ad hoc limit for ninety days. Branch manager is directed to transfer the total amount tomorrow before eleven A M and he has to complete all the, fulfill all the formalities within a fifteen days after completing total disbursement.
ही किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुमच्यामध्ये काय आहे ना हे समोरच्या माणसाला दिसलं पाहिजे, त्याला ओळखता आलं पाहिजे की तुम्ही उद्याचं चांगलं मटेरियल आहे. एखादा बोगस असतात त्यांनी नसतं उभं केलं. मी त्यांना म्हटलं सर एवढी मोठी रिस्क तुम्ही घेतायत. नाही म्हटले आम्ही दररोज बघतो, जे धंदे डाऊन जातात ना तेच वर जातात, आणि तुम्ही फूड बिझनेसमध्ये काही काळजी करायचं कारण नाही. व्यंकटेश्वराला मी व्यंकटेश्वर हॅचरीच्या ओनरला मी राजदूत मोटरसायकलसाठी चौदा हजार रुपये लोन दिलं होतं. आज व्यंकटेश्वराचे स्वतःचे तीन विमान आहेत म्हटले. तेव्हा या धंद्यात ती ताकद आहे, तुमच्यात ती ताकद आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष द्या, बाकीचं फंड बिंड आम्ही बघतो, तुम्ही नका काळजी करू. ते पैसे घेतले ते पण पैसे डुबले, कारण त्यानंतर आला सार्स सिंगापूरला, सगळे एअरलाईन बंद झाल्यात. त्यानंतर हैदराबाद इकडे चिकनगुनिया, चिकनगुनियाचा आणि चिकनचा काही संबंध नाही, पण तरी त्या चिकन नावामुळं आमच्या कोंबड्या काही कोणी खाईना आणि ते सव्वा कोटी रुपये पण बुडले. मी थोडा निराश झालो. त्यांचा फोन यायचा मध्ये मध्ये, मला म्हटले या पुण्याला या. म्हटलं सर मी बसने येतोय, माझ्याकडे पैसे नाही. अगदीच ये म्हटलं काय अडचण नाही, मी गाडी पाठवतो. त्यांनी जिथं का शिवाजीनगरच्या बाजूला ते गाडी उभ्या राहायच्या लक्झरी, तिथे त्यांनी त्यांची गाडी पाठवली बँकेची, मला घेऊन गेले. बँकेमध्ये सर्वांना ओळख करून दिली माझी आणि सांगितले आमच्या सुनबाईसाठी साडी घेऊन जा, गिफ्ट वगैरे दिलेत भरपूर. तुमचे कोण कोण सप्लायर आहेत म्हटले, एक दहा सप्लायरची मला लिस्ट काढा पहिल्यांदा, ज्यांचे जास्तीत जास्त पैसे देणे आहेत आणि ते सप्लाय करायला कानकूस करतील. त्यांचे नंबर आणि नावं घेतले, आपल्या त्यांच्या सेक्रेटरी मॅडमला बोलवलं आणि सांगितले सगळ्यांना फोन करा, मला बोलायचं आहे त्यांच्याशी. पहिला अग्रवाल त्यांनी मा त्यांनी फोन केला तो मनोज अग्रवाल धुळ्याला. काय मनोज शेठ कसे आहात तुम्ही? नाही चांगले सर, मी युनियन बँकेत. हो मॅडमने सांगितलं सर, जनरल मॅनेजर बोलत आहेत. माझा माणूस सकाळी, तुमचं अकाउंट आमच्याकडे का नाही? माझा माणूस सकाळी दहा वाजता तुमच्याकडे येईल, तुम्ही द्या जेव्हा वेळ देईल तेव्हा येईल, आणि उद्या तुमचं अकाउंट आमच्या युनियन बँकेत खोललं गेलं पाहिजे. तुम्हाला काय फॅसिलिटी द्यायचं टाईम बघू, पण मला अकाउंट पहिले पाहिजे तुमचं. तुमचे मित्र आहेत ना गांगुर्डे? हो सर मित्रच आहेत, ते पण माझ्यासमोर आहेत. तर तुम्ही त्यांना आतापर्यंत बराच माल सप्लाय केला आणि त्याचे पैसे येणं बाकी आहेत. हो सर आहेत, पण आमचं आम्ही बघून घेऊ, काय मोठी गोष्ट नाही. ते ठीक आहे म्हटले. त्यांना मी दोन कोटीचं परत लोन सँक्शन करतोय. तुम्ही पुढचा एक महिना, तुम्हाला माहिती आहे बँका जी आहे ना ताबडतोब होत नाही, प्रोसेसला जरा वेळ लागतो, ते एखादा महिना जाईल यात. तुम्ही पुढचा एक महिना सोया न थकता त्यांना सप्लाय करायचं, एवढीच तुम्हाला मी विनंती करतोय. आणि तुमचे पैसे त्यांनी नाही दिले तर बँक बांधिले काहीतरी करून तुम्हाला पैसे काढून देऊ त्यांचे. असं त्यांनी पाच सहा लोकांना फोन केले. व्यंकटेश्वरच्या मॅडमला फोन केला, ते म्हटलं आमचे पॅरेंट विकले जात नाही. और विकले जात नाही, गांगुर्डे आलेत, त्यांना सहा हजाराची बॅच घ्यायची पूर्वी, बारा हजार पक्षी पाठवून द्या, पैसे दोन तीन महिन्याने देतील ते, चांगले गृहस्थ आहेत.
म्हणजे विचार करा, अडचणीच्या काळात भांडवल कसं उभं करता येतं हे समोरचा माणूस जर आपल्याबद्दल सकारात्मक असेल तर असं भांडवल उभं राहतं. आणि त्यातनं जो धंदा मी आठ कोटी ऐंशी लाखाचा व्यवसाय दोन हजार सहाच्या बॅलन्स शीटला होता आणि बर्ड फ्लूनंतर सगळ्यांचे व्यवसाय कमी झाले होते, माझा धंदा हा चोवीस कोटीला गेला दोन हजार सातला. आणि दोन हजार सहाचंही बॅलन्स शीट पॉझिटिव्ह होतं आणि दोन हजार सातचंही बॅलन्स शीट जे होतं आमचं ते पॉझिटिव्ह होतं. म्हणजे मागच्या जे काही पंचवीस सव्वीस बॅलन्स शीट बनले यातलं एकही बॅलन्स शीट आजपर्यंत आमचं लॉसचं नाही आहे. इनफॅक्ट एव्ही ब्रॉयलर दोन हजार बारा ते दोन हजार सतरा हा कोंबडीचा व्यवसाय असलेला धंदा ह्या नाशिक जिल्ह्यातलं नाही, नाशिक रिजनमधलं सर्वात जास्त टॅक्स पेयर होतो. इन्कम टॅक्स भरणारे आम्ही सगळ्यात मोठे होतो दोन हजार बारा ते दोन हजार सतरापर्यंत. म्हणजे नाशिकमध्ये बरेच उद्योग आहेत, परंतु सचोटीने धंदा करायचा, टॅक्स बुडवायचा नाही. आज आपल्याकडे मोर तरुणांमध्ये एक अशी समज आहे की मोठा उद्योजक होतो म्हणजे काहीतरी चोऱ्या करतो, बँकेला चुना लावतो, हे बुडवतो, टॅक्स बुडवतो. आणि तसं एका पैशावाल्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे आपला हा थोडा तिरस्कारयुक्त आहे. आपण सक्सेसफुल नाही झालं, आपण पैसे नाही कमवले, म्हणजे ज्यांनी कमवले, त्याचं साधं उदाहरण सांगतो. तुम्ही एक गाडी घ्या, शहरात राहणार असाल तर, आणि आपल्या बिल्डिंगमध्ये सगळ्यांना एक दोन दोनशे ग्रामचं पाकिट देऊ ना, सगळेजण म्हणतील सर वा गाडी घेतली, एक राऊंड ना पुढच्या रविवारी. आणि तेच तुम्ही पा पेढ्याचं पाकिट घेऊन पारावरती जा आणि सर्वांना पेढे द्या, आणि तुम्ही गेल्यानंतर ते काय काय बोलतात ते फक्त रेकॉर्ड करा. आणि गाडी घेतली, काहीतरी काहीतरी घपला केला असेल, बँकेला चुना लावला असेल, कशी काय परवापर्यंत सायकलवर चालत होता, मोटरसायकलवर होता, आता लगेच गाडी घेतली, मोठ्या गाड्या घेतो, म्हणजे काहीतरी केलं असेल. सरळ मार्गाने तुम्हाला मोठं होता येतं हे आपल्या समाजात बऱ्याच लोकांना पचत नाही, पटत नाही. हा एक बर्ड फ्लूचा किस्सा मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर असे काही प्रसंग आले की ज्या पद्धतीने आमची ग्रोथ चालली आहे, आम्ही फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेजेस करत गेलो. म्हणजे काय की बाबा जसं आम्ही हॅचरी टाकली, ब्रीडर फार्म टाकला, त्याचबरोबर फीडमिल चांगली केली, त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आम्ही दोन हजार तीनला सुरू केली होती. दोन शेतकऱ्यांनी सुरुवात झालेला धंदा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा. स्वतः इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायला मर्यादा येतात. मी मोठ्यात मोठा फार्म किती करणार, माझा त्यावेळेला पंचावन्न हजार पक्ष्यांचा फार्म होता ब्रॉयलरचा. परंतु जेव्हा सगुणाने कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचं मॉडेल आणलं, शिकलो आम्ही पण ते काय मॉडेल आहे. आणि दोन हजार तीन साली, दोन दोन आणि तीन साली दोन तीन पक्ष फार्मरने सुरू केलेला व्यवसाय आज आमच्याकडं महाराष्ट्र, गुजरात आणि एम पी बावीसशे शेतकरी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये आहे.
तर ब्रिडिंगमध्ये पण ज्या वेळेला आम्हाला आमचे कोणी सप्लायर होते, ते फारच फास्ट ग्रोथ चालली आहे, त्यांनी आमचा सप्लाय थांबवायचा प्रयत्न केला. पॅरेंटचे बर्ड्स द्यायचे नाही. म्हणजे थोडक्यात तुमची दहा एकर शेती आहे आणि तुमचं तीन एकर टोमॅटो लावले तुम्ही त्यांच्या सीडचे, आणि पुढचं ते देणार नाही, आम्ही तीन एकरला देतो, आमचा कोटा सिस्टम आहे. बाकीच्या सात एकरला जर तुम्ही दुसऱ्या कोणाचं घेतलं तर हे पण देणार नाही आम्ही. अशी साधारणतः एक मोनोपॉली. मी जेव्हा पोल्ट्रीत आलो त्यावेळेला आपली शंभर कोटी लोकसंख्या होती आणि पर कॅपिटा कन्झम्पशन हे सातशे ग्रॅम होतं. आपण जो व्यवसाय करतो ना तो पूर्ण समजून घेतला पाहिजे, याला डिमांड येणार आहे का, काय कारण असेल त्याचे. आजच्या घडीला आपली एकशे चौवेचाळीस कोटी लोकसंख्या झाली आणि पर कॅपिटा कन्झम्पशन म्हणजे एका माणसाने एका वर्षात किती चिकन खाल्लं सरासरी, हे आहे सहा किलो, आणि दरवर्षी बारा ते पंधरा टक्क्यांनी वाढत चाललं आहे. मजुरांची इन्कम वाढत आहे, मजुराचं इन्कम वाढलं की त्याचा जो खर्च असतो हा फूडवर जातो आणि त्यामुळे हा व्यवसाय वाढतो आहे. पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये हे सहा किलोचं नऊ ते दहा किलोवर जाईल. म्हणजे जो व्यवसाय आपण खेळतो ना, करतो ना, तो व्यवसायाला वाढ आहे का नाही. समजा मी आता कबड्डीचा खेळाडू होतो, खूप चांगली कबड्डी खेळायचो, पण माझ्या घरात पण माहीत नव्हतं, माझ्या गावात पण माहीत नव्हतं कारण हा बाबा नॅशनलला खेळलाय म्हणून, हा युनिव्हर्सिटीकडनं खेळलाय. परंतु जर रणजीमध्ये गेलो असतो तर कदाचित सगळ्या जिल्ह्याला माहिती असतं की माझी रणजीपटू आहे. म्हणून आपण किती चांगला खेळ खेळतो त्यापेक्षा आपण किती चांगला खेळ निवडतो हे फार महत्त्वाचं आहे. तसंच व्यवसायामध्ये आपण किती चांगला व्यवसाय करतो यापेक्षा आपण किती चांगला व्यवसाय निवडतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा ब्रीड सप्लायला अडचणी यायला लागल्या तर आम्ही ठरवलं की आपला स्वतःचा ब्रीड, हे काय असतं ब्रीड ब्रीड सत्त्याण्णव साली जगभर तेरा ब्रीडिंग कंपन्या होत्या आणि त्या एकमेकात मर्ज होत गेल्या, बंद पडत गेल्या. आजच्या घडीला म्हणजे दोन हजार पंधरा सोळा साली फक्त तीन राहिल्या, एक नेदरलँडची आणि दोन अमेरिकेच्या कंपन्या. एकीचं नाव कॉब व्हेंट्रास, त्यांचा इंडियाचा फ्रान्चायझी व्यंकटेश्वर हॅचरीज, दुसऱ्या कंपनीचं नाव एव्हियाजिन, त्यांचा वर Indian broiler, S K M आणि स्कायलर ह्या तीन कंपन्यांकडे आहे. आणि त्या मोनोपॉली करायला लागल्या. आमचा कोटा बायबॅक, हे आम्ही तुम्हाला पॅरेंट विकत घ्या, आम्हाला अंडे तुम्ही चौदा रुपयांनी द्या, आम्ही तुम्हाला ते परत बाजार भावाने देऊ, मग अठ्ठावीस तीस रुपयाने, म्हणजे एका वर्षात बारा कोटी रुपये असे गेले. या गोष्टी झोपू देत नव्हत्या. मग पुढच्या जनरेशनला आपण काय असाच व्यवसाय देणार का? आम्ही ठरवलं आपलं चिकन ब्रिडिंग स्वतःचं प्युअर लाईन प्रोजेक्ट चालू करायचा. शंभरपैकी नव्याण्णव लोकांनी सांगितलं असेल हा असं सक्सेस होत नाही. म्हटलं करून तर बघू. आम्ही स्वतःचा प्युअर लाईन फार्म टाकला. सध्या भारतामध्ये, जगामध्ये तीनच ब्रिडिंग कंपनीज आहेत. एक आहे एव्हियाजिन, एक आहे क्वाब व्हेंट्रास, हब्बड पण एव्हियाजिनमध्ये मर्ज झालं, आणि तिसरं एव्ही ब्रॉयलर जे तुमच्यासमोर मी उभा आहे.
आज आमचं ब्रीड उझबेकिस्तानला जात आहे, कझाकिस्तानची ऑर्डर आहे, केनियामध्ये आम्ही प्रयत्न करतोय, नायजेरियामध्ये जात. तर आता जग हे मार्केट आहे. फक्त आपण आपल्या प्रॉडक्टवरती, आपल्या व्यवसायावरती श्रद्धा ठेवत गेलं तर आपण बॅकवर्ड अँड फॉरवर्ड लिंकेज जर त्याला जोडत गेलं, भरपूर लोक येतात, अहो ते बिल्डरशिप करू, इकडे जरा टाका, ह्या प्रोजेक्टमध्ये असं, ह्या जमिनीत टाका, इथं असे वाढतात दोन वर्षामध्ये. म्हटलं मला ते काही कळत नाही आणि मला ते काही करायचं नाही. आपण आपल्या व्यवसायातनं येणारे पैसे सगळ्यात पहिले सप्लायरला दिले पाहिजेत, कारण आपले पैसे नसतात. जी काही विक्री होईल ते पैसे सगळे सप्लायरचे द्यायचे, बँकांचे पैसे वेळेवरती फेडायचे आणि त्यातनं आपलं गुडविल तयार करायचं. वेळ आपल्याकडे कमी आहे. मी व्यावसायिकाला एक आज व्यावसायिक म्हणून तुम्हाला माझ्या बिझनेस मॉडेलचे जे काही पैलू आहेत, तीन गोष्टी. सगळ्यात पहिला आहे प्रिझर्वेशन, म्हणजे टिकवणे. काय टिकवणे? आपले ॲसेट, आपलं रिप्युटेशन, आपलं बाजारातलं नाव, आपले एम्प्लॉई, आपले कस्टमर, आपले सप्लायर, हे टिकवणे, याला आपण प्रिझर्वेशन म्हणूया. रिलेशनशिप, गेलेले एम्प्लॉईसोबतसुद्धा चांगले रिलेशन राहणं, जे सप्लायर आपल्याला सप्लाय करत आहेत त्यांच्याशी पण चांगले रिलेशन राहणं, हे प्रिझर्वेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं आहे डिस्ट्रक्शन. ज्या गोष्टी चालत नाही त्या बंद केल्या पाहिजेत. Under performing policies, under performing people नाही चालत ना बाबा, त्याला डिपार्टमेंट बदलून द्या. परंतु एक लक्षात घ्या, लंगडे घोडे घेऊन तुम्हाला रेस जिंकता येत नाही. जर तुम्हाला जिंकायचं असेल तर घोडे तुमचे ताकदवान पाहिजे आणि फिल्टरिंगची प्रोसेस आहे, याच्यामध्ये जो परफॉर्म नॉन परफॉर्मर असेल त्याला बाजूला केलं पाहिजे, अदरवाईज काळाच्या ओघात आपण टिकणार नाही. आणि तिसरी गोष्ट आहे क्रिएशन. जे काही आपल्या बॅलन्स शीटमध्ये दरवर्षी पंधरा टक्के तरी प्रॉफिट जो काही येतोय, हा मागच्या तीन चार वर्षात तुम्ही काय नाविन्यपूर्ण काम केलं आहे त्यातनं आला पाहिजे, एवढंच तुम्हाला सांगतो. मित्रांनो, वेळ आपल्याकडे कमी आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. आपण जेवणाच्या वेळेला कोणाला इंडिव्हिज्युअल बोलायचं असेल तर बोलू शकतो. ह्या सर्वासाठी जर महत्त्वाचे दोन फॅक्टर आहेत, एक म्हणजे आनंदी असणं. So feeling good is an element of success. तुम्ही जर सकारात्मक असाल, आनंदी असाल तर कुठलाही धंदा, कुठलंही आव्हान तुम्ही सहज पेलू शकतात. आणि दुसरं एक तुम्हाला मेसेज देईल मी, <clears throat> everything can be copied except one thing and that is enthusiasm in you. Be enthusiastic. Thank you very much.
धन्यवाद.